नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सध्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या मागे विद्यार्थ्यांची Appar I D काढण्याचा अलिखित तगादा लावला जातोय. हा डाटा सुरक्षित असल्याची ग्वाही सरकारने देणे सुरू केले आहे, मात्र आधार कार्डचा सगळा डेटा हा लीक झालाय. आतापर्यंत शाळांतील हस्तलिखित स्वरूपातला डाटा सुरक्षित नव्हता का? सरकार हा डाटा जवळ घेऊन काय साधणार आहे? त्या डाटाचा ॲक्सेस लीक झाला तर डाटा सुरक्षा कशी राखणार, असे विविध प्रश्न निर्माण झाले आहेत. विद्यार्थ्यांची Appar I D पालकांच्या संमतीनेच काढली जावी, त्याकरिता आग्रह केला जाऊ नये असं सरकारच्या वतीने सांगितले जात आहे. Appar I D काढली नाही तर विद्यार्थ्यांना सध्या मिळणाऱ्या सुविधात कुठलीही कमी येणार नाही हे सांगितलं जात आहे. मग या I D करिता शालेय शिक्षकांना कामाला का लावले गेले आहे याचे कारण स्पष्ट झाले नाही. संशयाच्या वातावरणात अपार आयडीचा आग्रह अदृश्य शक्ती का करत आहे, येथेच पालकांच्या मनातील संशयाची पाल चुकचुकत आहे. Automated permanent academic account registry म्हणजेच विद्यार्थ्यांची Appar I D तयार करण्याची मोहीम शासनानं काढली असून त्याकरिता गतीनं पावले पडत आहे. त्याचवेळी पाल्याच्या परवानगीशिवाय Appar I D काढू नये असेही सांगितलं जातंय, तर दुसरीकडे शंभर टक्के विद्यार्थ्यांचे Appar I D card काढले जावेत असा आग्रहही सरकार धरते आहे. हा दुटप्पी सांगावा कशा करता आणि त्याकरिता शिक्षकांना वेठीस का धरलं जातंय असे मालकांचे म्हणणे आहे. अपार आयडीतील विद्यार्थ्यांची सविस्तर माहिती शेअर होण्याची भीती आहेच. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांची संख्या दोन कोटी पंचवीस लाख शहाऐंशी हजार सहाशे चौऱ्याण्णव एवढी सांगितली जाते. पंचाहत्तर हजाराच्या आसपास प्राथमिक शाळा आहे. विद्यार्थी संख्या वाढून ती दोन कोटी एक्कावन्न लाखांच्या आसपास झाल्याचं काहींचं म्हणणं आहे. या विद्यार्थ्यांचा डाटा संकलित केला जातोय. पालकांना वाटले तर ते आपल्या पाल्याची माहिती परत घेऊ शकतात. Appar I D न काढल्यास विद्यार्थ्यांना शालेय सुविधांपासून वंचित केले जाणार नाही असे शासन म्हणते. त्याचवेळी मुलांची Appar I D काढल्यास पालकांना शिक्षकांकडून फोन येतो, आधार कार्ड परवानगी पत्र भरून घेतले जाते. विद्यार्थ्यांचा डाटा लीक झाल्यास त्याची जबाबदारी कोणताही शिक्षक मुख्याध्यापक घेत नाही. Appar I D भरून दिल्यानंतर आपला पाल्य आपला न राहता त्याचे सर्व अधिकार सरकारकडे राहतील. त्याला पालकांच्या संमतीशिवाय कुठलीही लस किंवा गोळ्या औषधे द्यायचे हे फार्मा कंपन्या सरकारसोबत संगनमत करून ठरवणार. म्हणजे मुले काय गिनी पिग्स आहेत का? आणि त्या मुलांचे भवितव्य सरकारच्या भरवशावर सोडायचे का? ही धोकादायक प्रक्रिया आहे असे मत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील डॉक्टर सचिन सावंत यांनी दिले आहे.